हा, सांग.
मी असं म्हणत
जोरात जरा.
आहे आणि डेपो ट्रान्सफर करण्याबद्दल माझे कनेक्शन कट केले आहे. वायर आणि तारा ते सगळे काढून घेऊन आता कमीत कमी 8 ते म्हणजे एक वर्ष होत आलं आहे.
तुमचं नाव सांगा, सुरुवात.
मी सुवर्णा अंकुश पसारे, राहणार आकुबाई पाडोळी. माझी शेती आहे. माझ्या शेती गट नंबर आहे 492 आणि डेपो ट्रान्सफर करण्याबद्दल माझे कनेक्शन कट केले आहे आणि त्याच्यासोबत तारा ते काढून सगळेच घेऊन गेलेले आहेत. आणि नंतर पुन्हाच्याला आता मग सगळं आमचं आता कमीत कमी नेऊन वर्ष होत येत आहे, वर्ष होत आलं आहे. आणि नंतर आता ऊस ती वाळून गेलेला आहे आमचा सगळा. आणि त्याच्यासाठी आता मग माझे दोन मुलं आहेत, मी विधवा असल्यामुळे आता मी काय करायचं? आणि तिथं आमच्या इथं गावातल्या काही लोकांनी आमचं सगळं म्हणजे असं हे मदत आम्हाला कोण करणार.
कोणा कोणाला अर्ज केला आतापर्यंत?
आतापर्यंत म्हणजे धाराशिवला पण केला आहे आणि गावात केला आहे आणि
कलेक्टर साहेबांना?
कलेक्टर साहेबांना पण केलेला आहे.
काय झालं मग पुढे?
कोणीच आम्हाला हे जोडू देना गेले, काही दखल देना गेले तर.
दखल देना गेले.
आणि मग आता आम्ही काय करायचं? माझी दोन मुलं आहेत, माझा पण खर्च आहे, माझ्या मुलाचा शिक्षणाचा खर्च आहे.
शेतात पाणी आहे का?
शेतात आता पाणी आहे, पण आता ते कट करून घेतलंय ना, मग त्याच्यामुळे आता कसं करायचं आम्ही? म्हणून आम्ही आता ही
काय काय भिजवायचं आता शेतात?
आता सध्या सगळं आम्ही हीच करून टाकले. ऊस सगळा होता ते वाळून गेलेला आहे.
मग मोडला?
मोडला होता ऊस. तर वाळून गेल्यानंतर त्याला ठेवून तर काय करायचं आम्ही? आता ऊस लावायला आम्ही सरीती वगैरे टाकून ठेवला सगळं.
पण लाईट नाही.
लाईट नाही आता मग म्हणून आता ही
काय म्हणणं आहे तुमचं?
मग ह्याने आम्हाला आमच्याकडे दखल देणार गेले तर आम्ही मग काय करायचं आता? मग मी काय करायचं? वीज कनेक्शन आमची जोडून द्यायची. मग आम्ही वीज कनेक्शन जोडून दिली तर शेतात काय उत्पन्न घेऊ शकता, घेऊ शकता की नाही? तर मग कसं घ्यायचं?
सध्या पडी काय?
सध्या आता हीच आहे. 26 तारखेनंतर नंतर ह्यांनी जर नाही जर दखल घेतली तर मी 26 तारखेनंतर मी हे करणार आहे, आत्महत्या करून घेणार आहे.
मी लहू दत्तू पसारे, राहणार पाडोळी आकुबाई, तालुका जिल्हा धाराशिव. माझ्या वहिनीच्या शेतातील 2 एकर जमीन आहे, त्याचा गट नंबर आहे 492. त्या गट नंबरमधील DP transfer करण्यासाठी शेतकऱ्याने साईडच्या DP transfer करण्यासाठी माझं कनेक्शन कट करून त्यांचं कनेक्शन जोडलेलं आहे. तरी मी जिल्हा अधिकारी कार्यालय धाराशिव, कनिष्ठ अधिकारी कार्यालय धाराशिव MSEB व MSEB Ter उपकनिष्ठ अधिकारी साहेब आणि कामेगाव कनिष्ठ अभियंता यांच्याकडे अर्ज दिलेला आहे. तरी त्यांनी माझ्या अर्जाची अनेक दखल घेतलेली नाही. मी वारंवार कामेगाव तेर व धाराशिव यांच्याकडे चकरा मारून कंटाळा आलेला आहे. यांच्यासाठी मी वहिनीला घेऊन आज बी काल बी 2-3 दिवस सतत सतत चकरा मारल्या, पण कोणीही तक्रार आमची घ्यायला तयार नाही. कंटाळून कंटाळून आकर शेवटी वहिनी कटाळून कटाळून म्हणतात की मी आत्महत्या करते, काय तर करते, असं जीवाचं बरवाईट करून घेते, असं त्यांचं म्हणणं आहे. तरी शासनाने आमची विनंतीपूर्वक ह्या 2-3 दिवसात कनेक्शन जोडून देण्यात यावे.